अबू आझमीचं करायचं काय? या अबू आझमीचं करायचं काय? अबू आझमी, अबू आझमी! अरे आवाज कुणाचा? संतोष देशमुखला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आज खेड तालुका शिवसेना चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळाली. खेड तहसीलदार व खेड पोलीस ठाणे कार्यालयाच्या आवारात शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. हिंदूंच्या भावना दुखावणारे वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, तसेच बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्यांवरती कडक कारवाई करावी, अशी मागणी खेड तालुका शिवसेना, युवासेना व महिला आघाडी यांच्या वतीनं करण्यात आली. या दोन्ही विषयांचं निवेदन खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांना देण्यात आलंय. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण यांनी यावेळेला माध्यमांशी संवाद देखील साधलाय.
जय महाराष्ट्र. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. या हत्येला अनेक दिवस उलटून गेलेत. महायुतीचं शासन योग्य प्रकारे कारवाई करते, पण ज्या पद्धतीनं ही हत्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सराईत गुन्हेगारांनी केलेली आहे, जे फोटो सध्या दूरचित्रवाणीवरून दाखवण्यात येत आहेत, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे देशातील जनतेचं मन विचलित झालेलं आहे. आणि अशा ह्या नराधमांवरती तातडीनं कारवाई व्हावी, त्यांना फाशी शिक्षा व्हावी, अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात येत आहे आणि त्याचं निवेदन आज आम्ही या देणार आहोत. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजे यांचं हलाल करून त्यांचे जीव घेणारा, प्राण घेणारा नराधम मुस्लिम शासक औरंगजेब यांचं समाजवादीचे आमदार अबू आझमी यांनी जे उदात्तीकरण केलं आहे ते देखील अत्यंत चीड आणणारे वक्तव्य आहे. हे देशद्रोही वक्तव्य आहे आणि अशाही आमदारावरती तात्काळ कारवाई व्हावी, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून सर्व शिवसैनिक संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारचं आंदोलन करतायत आणि त्याचा हा एक भाग आहे.